अर्धशतक या स्पर्धेतील बॅट उंचावून दाखवतायत पवन केने. श्री गुरुदत्त चौठा हिरवा क्रीडांगणावर सुलतान यांनी उसळता बॉल टाकलाय, फेकून दिलाय. हुक करत असताना फाईन लेगच्या क्षेत्र या वेला कव्हर्सला उडवलाय. आणखीन एक चांगला फटका या ठिकाणी. उसळता बॉल, वेग सुद्धा होता त्याच्यावर केलाय पुल, पुल झालाय सक्सेसफुल. शुभम पुढे टाकला, या वेला पुढे टाकला आणि पुन्हा एकदा सीमारेषा पलीकडे वेगात बॉल टाकलाय, त्याला कव्हर्सला पाठवलाय. धडाकेबाज सेव्हन्टी स्पोर्ट्सवर आणखीन एक
यावेळेला मात्र खूप लांब गेलाय.
जबर
जबरदस्त.
यावेळेला पवनचा ए वन फटका, बॉल कव्हर्सला, वेगातील बॉल, टक्कासा आवाज आलाय आणि बॉल पुन्हा बॉल पडला असेल एवढ्या लांबवर मारलाय. धावफलक जर पाहिला तर या ठिकाणी अ, हे षटक चौथं संपलंय.